हल्ली उकाडा एवढा वाढला आहे ना की गरमी, ऊन, सफोकेशन, त्यामुळे जे आपण जेवतो ते पण आपल्याला पचत नाही. आणि त्यासाठी एक उत्तम उपाय, जर तुम्हाला ॲसिडिटी असेल, जळजळ होत असेल छातीमध्ये, पोटात दुखत असेल, कोणतेही त्रास असेल तर नक्की kokam sarbat तुम्ही या उन्हाळ्यात नक्की बनवून प्या. तर हा बघा, आपण आगळाचा बनवणार आहोत. कोकमचा आगळ आहे माझा गावावरून आणलेला. तर बघू शकता किती ठीक आहे हा. तर ह्या आगळाचा आज आपण कोकम kokam sarbat बनवणार आहोत. तर हे kokam sarbat आहे ना आपल्या पोटासाठी वगैरे खूप छान असते. यासाठी आहे ना मी अर्धा लिटरपेक्षा थोडंसं कमी असं पाणी घेतलं आहे. तर जरासंच कमी घेतलं आहे, जास्त नाही. तर हे पाणी घेतल्यानंतर ह्यामध्ये आपण थोडासा आगळ टाकायचा आहे. तर आगळ तुम्ही आहे ना जसं तुमचा आंबट असेल वगैरे त्या हिशोबाने तुम्ही जास्त आंबट किंवा कमी आंबट असेल त्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. इथे मी आता दोन चमचेभर इथे आगळ टाकलेला आहे. लागला तर मी अजून टाकेन. तर हे बघू शकता, आता रंग तर ह्याला अजून आला नाही आहे, तर ह्याला रंग येईल थोड्या वेळात. अजून थोडंसं टाकावं लागणार असं वाटतंय. तर मी अर्धा वाटी इथे साखर टाकली आहे, अर्धी वाटी फक्त साखर टाकली आहे. तर ही साखर पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. हे कोकम जे असते ना ते आपल्या म्हणजे जर तुम्हाला ॲसिडिटी असेल, छातीत जळजळ होत असेल, तुमचं पित्त वाढलं असेल तर पित्तावर अगदी उत्तम उपाय म्हणजे तुमचं kokam sarbat. तर हे kokam sarbat आपण बनवायला घेतलं आहे. हे पूर्ण साखर विरघळवून घ्यायची आहे. तर मी थोडासा, मला इथे कमी वाटला त्यामुळे मी थोडासा आगळ अजून टाकला, एक चमचा अजून टाकला, म्हणजे आपण टाकले छोटे तीन चमचे आगळ. मला आता अंदाज आहे त्यामुळे मी चम चमच्याने नाही मापलं, तर असंच टाकलं आहे, पण हे अंदाजे तीन चमचे आहे. आपण जरासं पाव चमचाभर इथे आपण मीठ टाकणार आहोत. मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि इथे मी जिरं जे आहे ते भाजून जरासं लाटण्याने ठेचून घेतलेलं आहे. ह्याला अगदी बारीक पण नाही केली आहे, पावडर केलेली नाही आहे. आणि जर तुम्हाला गाळून जर घ्यायचं असेल हे सरबत तर गाळून घेऊ शकता, पण माझ्या मते तरी जिरं हे शरीराला थंडावा देण्याचं काम करते, तर त्यामुळे तुम्ही जिरं गाळून घेऊ नका, हे असंच तुम्ही सर्व करा. तर हे आपलं तयार आहे कोकमाचं सरबत. छान असं थंडगार असं सरबत तयार आहे. तर मी इथे आता बर्फ बर्फ टाकणार आहे आणि बर्फाने आपण बर्फ टाकून आपण ह्याला सर्व करणार आहोत. तर हे आपण पहिलं आता बाटलीत भरून घेऊया. हे पूर्णपणे आपली साखर वगैरे विरघळली आहे, मीठ विरघळलं आहे आणि जिऱ्याचा ह्यामध्ये अर्क पण आलेला आहे. तर हे आपण एका बाटलीत आता भरून घेणार आहोत. तुम्हाला जेवढं हवं तेवढं असं बाटलीत भरून तुम्ही ठेवू शकता फ्रीजमध्ये थंडगार व्हायला. तर मी इथे बर्फ टाकून घेतलेला आहे ग्लासात आणि हे तयार आहे आपलं एकदम थंडगार गारेगार असं मस्त kokam sarbat. दिसायला इतकं सुंदर दिसते आणि लागते तर अगदी सुंदर. आणि हे कोकणामध्ये, कोकणपट्टीत हे अगदी फेमस असं kokam sarbat आहे. तुम्ही कोकणात कुठेही गेलात ना तर kokam sarbat हे तुम्हाला नक्की प्यायला मिळेल. आता तर मुंबईत वगैरे बऱ्याच ठिकाणी हे kokam sarbat मिळते, आगळ मिळतो. तर तुम्ही नक्की हे आणून करून बघा. जर तुमच्याकडे कोकमाचा आगळ नसेल तर कोकमं असतील तर ती भिजवून तुम्ही करू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप दिवसांनी मी रेसिपी टाकली आहे मोठी, तर ही रेसिपी जर आवडली तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. तर आणि असंच छान छान असं थंड थंड प्या. पुन्हा भेटूया आपण पुढल्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत टेक.